मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण येणाऱ्या IPL हंगामात मुंबई इंडियन्स कोणत्या प्लेइंग इलेव्हनसह मैदानात उतरू शकते याची चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, मुंबई इंडियन्स IPL इतिहासातील सर्वात यशस्वी आणि लोकप्रिय संघामधील टीम आहे. मुंबई नेहमीच आपल्या खेळाडूंना बळ देऊन त्यांच्याकडून संघाला हवी तशी कामगिरी करून घेत असते. पुढील हंगामासाठी मुंबई इंडियन्सने जबरदस्त संघ बनवला आहे. त्यात रोहितपासून ते हार्दिक पांड्या सारख्या खेळाडूंना मुंबईने ताफ्यात कायम ठेवले, तर लिलावात दीपक चहरपासून ते अल्ला गझनफर सारख्या नवख्या खेळाडूंवर मुंबईने डाव टाकत संघात सामील केले. या सर्वांचा मिळून मुंबईने आपला संघ पुन्हा एकदा मजबूत बनवला आहे. यावरून मित्रांनो, मुंबईचा प्लेइंग इलेव्हन संघ देखील विस्फोटक असणार आहे. तर रोहित शर्मा आणि रायन रिकल्टन विकेटकीपर सलामीला येतील. त्यानंतर तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, नमन धीर, हार्दिक पांड्या कर्णधार, Will Jacks, Mitchell Santner, Deepak Chahar, Allah Ghazanfar, Jasprit Bumrah आणि ट्रेंट बोल्ट. तर असा असेल मुंबईचा विस्फोटक प्लेइंग इलेव्हन संघ. तर कर्ण शर्मा आणि अर्जुन तेंडुलकर यांसारख्या खेळाडूंचा मुंबई इम्पॅक्ट खेळाडू म्हणून वापर करतील. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला प्लेइंग इलेव्हन संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अन खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.